नमस्कार मित्रो, गुड मॉर्निंग. आज आपण साहित्यशास्त्रामधील घटक 1.3 E म्हणजे हा घटकामधला तिसरा अध्याय आहे, तिसरा उपघटक आहे. या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. मुंबई विद्यापीठ MA Marathi सत्र 1 मधील साहित्यशास्त्र हा विषय आज आपण हाताळत आहोत. घटक 1 मधील उपघटक 3 हा उपघटक आपण हाताळत आहोत, त्याचा अभ्यास आज आपण करणार आहोत. तर ह्या घटकामध्ये हा घटक आपल्याला कशावर भाष्य करतो, काय समजवण्याचा प्रयत्न करतो ते आपण समजून घेऊया. तर ह्याचं शीर्षक काय म्हणते पाहूया. पहिलं शीर्षक काय म्हणते तर साहित्यकृती अनुभव वैशिष्ट्ये. साहित्यकृती अनुभव वैशिष्ट्ये, साहित्यकृती म्हणजे अनुभवांचा वैशिष्ट्य, अनुभवधिष्ठिता आणि कल्पनाधिष्ठिता, साहित्यकृतीमधील अनुभवांची वैशिष्ट्ये. शीर्षकाचं नाव काय तर साहित्यकृती अनुभव वैशिष्ट्ये व साहित्यकृतीमधील अनुभवांची वैशिष्ट्ये. अनुभवधिष्ठिता आणि कल्पनाधिष्ठिता हे काय समजून घ्यायचं आपल्या ह्या घटकामध्ये. अनुभव म्हणजे आपण जाणतो आपल्या आयुष्यातले जे काही अनुभव आहेत, जे काही आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जे दैनंदिन जीवनात ज्या घटना घडत असतात आणि त्यांचा जो आपल्याला अनुभव असतो त्या संदर्भात इथे चर्चा केलेली दिसून येते. आणि कल्पना, आणि आपण कल्पना इमॅजिनेशन करत असतो त्याचं इथे वर्णन केलेलं आहे किंवा चर्चा केलेली आहे. तर आपल्या आयुष्यातला अनुभव आणि आपण ज्या कल्पना करतो ह्यांचा इथे विचार केलेला दिसून येतो. हे शीर्षकावरून आपल्याला कळून येतं. म्हणजे ह्या म्हणजे मानवाच्या अनुभवावरती इथे डिस्कशन केलेलं आहे, तसं तर कल्पनेवरती इथे डिस्कशन केलेलं दिसून येतं. साहित्यकृतीमधील अनुभवांचे वैशिष्ट्य काय आहे ते समजून घ्यायचं. म्हणजे एखाद्या साहित्यकृतीमध्ये आपल्या इकडे जे अनुभव आहेत त्यांचं वैशिष्ट्य काय आहे त्या साहित्यकृतीमधील, हे सांगण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तर मानवी जीवनाशी संबंधित असते हे अनुभवशी. हे सगळे जे अनुभव ते मानवी जीवनाशी संबंधित असतात. साहित्यकृतीतील अनुभव मानवी जीवनातील भाव, भावना, विचार, संघर्ष, आनंद, दुःख, प्रेम अशांवर आधारित असते. तर मानवाचं जे अनुभव आहेत, जीवनातले जे अनुभव आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टींवरती आधारित असतात तर भावभावना, विचार, जे संघर्ष आलेले आहेत आयुष्यात, आनंद, दुःख, प्रेम अशा वेगवेगळ्या घटनांवरती मानवाचा अनुभव संबंधित असतो, यांवर आधारित असतो मानवाचा अनुभव. तर साहित्यकृतीमधील जो अनुभव मानवी जीवनातील, मग हेच अनुभव कुठे येतात, साहित्यकृतीमध्ये आलेले दिसून येतात.
ओके, म्हणून म्हटलं की साहित्यकृतीतील जे अनुभव आहेत हे मानवी जीवनातील भावभावना, विचार, संघर्ष, आनंद, दुःख, प्रेम अशांवर आधारित असलेलं दिसून येतं आपल्याला. मग हे जे अनुभव आहेत ते आपल्याला साहित्यकृतीमध्ये पण आलेले दिसून येतात. सजीवता आणि संवेदनशीलता. लेखक स्वतःच्या आणि समाजाचे अनुभव कलात्मक पद्धतीने मांडतो, त्यामुळे अनुभव जिवंत आणि भावनिक वाटतात. ते साहित्यकृती काय आपल्याला काय साहित्यकृतीमध्ये सजीवता आणि संवेदनशीलता काय येते साहित्यकृतीमध्ये, तर जो लेखक असतो तो स्वतःचे जे अनुभव असतात, त्याच्या आयुष्यात जे त्याला अनुभव मिळालेले आहेत, संघर्षापासून आनंद, दुःख, जे काही अनुभव मिळालेले आहेत, तसेच समाजाचे जे काही अनुभव आहेत, तो समाजामधून जे काही अनुभवलेला आहे समाज, ते कलात्मक पद्धतीने लेखक हा साहित्यकृतीमध्ये मांडत असतो. आणि त्यामुळे काय होतं, ती साहित्यकृती आहे त्या अनुभवांमुळे साहित्यकृतीला जिवंतपणा येतो, सजीवता येते आणि भावनिकपणा त्या साहित्यकृतीमध्ये संवेदनशीलता आलेली दिसून येते आपल्याला. म्हणूनच म्हटलेलं आहे की साहित्यकृतीमध्ये सजीवता आणि संवेदनशीलता आपल्याला दिसून येते, कारण लेखक स्वतःचे आणि समाजाचे अनुभव कलात्मक पद्धतीने मांडत असतो त्या साहित्यकृतीमध्ये आणि त्यामुळे ते अनुभव जिवंत आणि भावनिक वाटू लागतात आपल्याला. तसंच साहित्यकृतीमध्ये वैविध्यता दिसून येते. प्रत्येक साहित्यकृतीत अनुभवांचे रूप वेगवेगळे असते. प्रत्येक लेखक हा वेगवेगळ्या परीने समाजाचा अनुभव घेत असतो, आपल्या आयुष्यात अनुभव घेत असतो. त्यामुळे ही वैविध्यता कृतीमध्ये, साहित्यकृतीमध्ये आलेली दिसून येते. प्रत्येक लेखक हा आपापल्या परीने जे अनुभव आलेले आहेत, अनुभवलेले आहेत आयुष्यात, ते आपल्या साहित्यकृतीमध्ये मांडत असतो. तर साहित्यकृतीमध्ये अशा प्रकारे आपल्याला वैविध्यता आलेली दिसून येते, कारण की प्रत्येक लेखक हा आपापल्या अनुभवांवरून साहित्यकृती निर्माण करत असतो. म्हणून त्या सामाजिक, वैयक्तिक, ऐतिहासिक आणि निसर्ग संबंध इत्यादींचा समावेश आलेला दिसून येतो. पुढे सत्यता आणि कल्पकता यांचा समतोल साहित्यकृतीमध्ये आपल्याला दिसून येतो. साहित्यकृतीतील अनुभव पूर्णपणे वास्तव नसतात, परंतु त्यात कल्पनेची भर घालून ते अधिक प्रभावी बनवलेले असतात. तर एक साहित्यकृतीमध्ये काही वेळेस आपल्याला सत्यता दिसून येते, तर काही वेळेस आपल्याला कल्पकताही दिसून येते. तर ह्या दोन्ही गोष्टींचा समतोल साधलेला आपल्याला साहित्यकृतीमध्ये दिसून येतो, कारण की साहित्यकृतीतील जे अनुभव हे पूर्णपणे वास्तवाचे नसतात, तर त्यात कल्पनेची पण भर असते. त्यामुळे ते अधिक प्रभावी आणि प्रभावी बनले जातात साहित्यकृती. म्हणून सत्यता आणि कल्पकता यांचा समतोल साहित्यकृतीमध्ये साधलेला दिसून येतो.
पुढे साहित्यकृतीमध्ये सौंदर्यदृष्टी आपल्याला दिसून येते. अनुभव मांडताना लेखक त्यांना कलात्मक रूप देत असतो. मग साहित्यकृती निर्माण करताना लेखक जे अनुभव मांडत असतो आपल्या आयुष्यातले, ते अनुभव मांडताना त्या अनुभवांना लेखक कलात्मक रूप देत असतो, ज्यामुळे ते सौंदर्यपूर्ण आणि विचारप्रवर्तक बनतात. ज्यामुळे ते साहित्य हे सौंदर्यपूर्ण आणि विचारप्रवर्तक बनते. तर अशा प्रकारे आपण ही वैशिष्ट्ये आपण अनुभवांची वैशिष्ट्ये आपण साहित्यकृतीमधील अनुभवांची वैशिष्ट्ये अभ्यासली. यात वैशिष्ट्य कोणते कोणते आहे? मानवी जीवनाशी संबंध कसा असतो, सजीवता आणि संवेदनशीलता, वैविध्यता, सत्य आणि कल्पकता यांचा समतोल पाहिला आणि सौंदर्यसृष्टी दृष्टी. पुढे अनुभवाधिष्ठिता. आता अनुभवाधिष्ठिता म्हणजे काय ते समजून घेऊया. याचा अर्थ आहे वास्तव जीवनातील प्रत्यक्ष अनुभवांवरती आधारित साहित्य. म्हणजे जे काही साहित्य असे म्हणतात की वास्तवावरती आधारित असतात. जो लेखक आहे तो आपल्या आयुष्यात जे अनुभव त्याने अनुभवलेले आहेत, घेतलेले आहेत, ते सत्य घटनेवरती आधारित असतात आणि त्या अनुभवांवरती तो लेखन करत असतो किंवा साहित्य निर्मिती करत असतो. म्हणून ते वास्तव जीवनावरती प्रत्यक्ष अनुभवावर आधारित असलेलं साहित्य असतं. याचं वैशिष्ट्य काय? ते वास्तवाशी प्रतिबिंब दाखवते. ते साहित्य काय करतं? ते वास्तवाचे प्रतिबिंब दाखवण्याचं काम करत असते. ते वास्तवाचे प्रतिबिंब आपल्याला साहित्यामध्ये दिसत असते. यात काय होतं तर लेखकाने अनुभवलेले जीवन, प्रसंग, समाज, निसर्ग यांचं चित्रण आलेलं असतं. तसेच भावना, अनुभूतींचे प्रामाणिकपण दिसून येते, प्रामाणिक दर्शन झालेलं दिसून येते. तर अशा अनुभवाधिष्ठित साहित्यकृतीमध्ये काय तर भावना आणि अनुभूतींचे प्रामाणिक दर्शन झालेले दिसून येते. उदाहरणे प्र. व. देशपांडे यांची व्यक्ती आणि वल्ली, वपू काळे यांचे घरातलं विश्व, जयवंत दळवींचं वास्तववादी नाट्य. त्यांची उदाहरणं काय देता येतील की अनुभवाधिष्ठित साहित्यकृतीची उदाहरणं कोणते आहेत, कोणते कोणते अशी साहित्य कृती निर्माण झालेली आहे. तर देशपांडे, प्र. व. देशपांडे यांचं व्यक्ती आणि वल्ली ही एक साहित्यकृती आहे. तसं वपू काळे यांचे घरातलं विश्व हे एक साहित्यकृती आहे. तसंच जयवंत दळवींचं वास्तववादी नाट्य, हे अशी जी साहित्यकृती आहेत त्यांना अनुभवाधिष्ठित साहित्य म्हटलं जात आहे किंवा हा साहित्य अनुभवाधिष्ठित साहित्याचा प्रकार आहे. आता कल्पनाधिष्ठित साहित्य कृती कोणत्या असतात? तर ह्या ज्या साहित्यकृती आहेत निर्माण होतात ते कल्पनाशक्ती आणि सर्जनशील विचारांवरती आधारित असतात असलेल्या साहित्य आहेत. ह्या ज्या साहित्यामध्ये काय ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष असं घटनांवरती काही नसतं, हे सगळं कल्पनेवर आधारित असतं. आपल्या त्या लेखकाच्या सर्जनशीलतेवरती, विचारांवर, सर्जनशील विचारांवरती हे साहित्य निर्माण झालेले असतात. तर ह्या साहित्य कल्पनाधिष्ठित साहित्यकृतीचे वैशिष्ट्य काय आहे? तर वास्तवापेक्षा कल्पनेला अधिक वाव असतो. अशा साहित्यकृतींमध्ये वास्तवापेक्षा कल्पनेला जास्त वाव असतो. आश्चर्यकारक, कल्पनारम्य किंवा काव्यात्मक जगाचे दर्शन आपल्याला अशा साहित्यकृतीमध्ये दिसून येते. तसेच स्वप्न, इच्छा, आदर्श किंवा प्रतिकात्मक कथानक हे ह्या गोष्टी कल्पनाधिष्ठित साहित्यकृतीमध्ये दिसून येतात. आता याची उदाहरणं कोणती आहेत कल्पनाधिष्ठित साहित्यकृतीची? तर कुसुमाग्रजांचे काव्य, गोनी दांडेकरांचे पौराणिक ऐतिहासिक कादंबरी, शंकर पाटील यांचे कल्पनारम्य लेखन, हे काही आपण उदाहरणं आपण देऊ शकतो कल्पनाधिष्ठित साहित्यकृतीची. आता निष्कर्ष काय या घटकाचा? तर साहित्यकृती ही अनुभवाधिष्ठिता आणि कल्पनाधिष्ठिता यांचा संगम असते. त्यामुळे त्या साहित्यकृतीमध्ये काही वेळेस आपल्याला अनुभव दिसून येतात, तर काही कल्पनांचा आणि सर्जनशील विचारांची समतोल दिसून येतो, संगम दिसून येतो. वास्तव अनुभवांवर कल्पनाशक्तीचे नक्षी चढवूनच खरी साहित्यकृती जन्मते. काय होतं तर वास्तव जे अनुभव आपल्याला लेखकाला आलेले आहेत त्याच्यावरती कल्पनाशक्तीची जी नक्षी, तो नक्षीकाम करतो लेखक, तेव्हा त्या साहित्यकृती जन्म येते. ते हे घटक आपण इथे संपवलेलं आहे. याच्यावरती काही प्रश्नसंच आलेले आहेत ते पाहूया, म्हणजे आपल्याला प्रश्न स्वरूपात हा घटक व्यवस्थितपणे समजून घेता येईल. साहित्यकृती म्हणजे काय? तर मनुष्याच्या विचारांना, भावनांना आणि जीवनातील अनुभवांना कलात्मक शब्दरूप देणारे लेखन म्हणजे साहित्यकृती होय. ती कविता, कथा, कादंबरी, नाटक, लेख इत्यादी स्वरूपात असू शकते. साहित्यकृती म्हणजे काय? मनुष्याच्या विचारांना, भावनांना आणि जीवनातील अनुभवांना कलात्मक शब्दरूप देणारे लेखन म्हणजे साहित्यकृती होय. ती कविता, कथा, कादंबरी, नाटक, लेख इत्यादी स्वरूपात असू शकते. प्रश्न 2, साहित्यकृतीमधील अनुभवांची वैशिष्ट्य कोणती आहेत? साहित्यकृतीमध्ये अनुभवांची वैशिष्ट्य कोणती आहेत? तर साहित्यकृतीतील अनुभव खालील वैशिष्ट्यांनी युक्त असतात. मानवी म्हणजे साहित्यकृतीतील अनुभवांची वैशिष्ट्य काय अभ्यासले आपण, तर ती मानवी जीवनाशी संबंध, अनुभव मानवी भावनांशी जोडलेले असतात. दुसरा आहे सजीवता आणि संवेदनशीलता. लेखकाचे मनोगत प्रामाणिकपणे व्यक्त होते. मनोगत हे प्रामाणिकपणे व्यक्त होते. तिसरा आहे वास्तव आणि कल्पना यांचा संगम. वास्तवावर कल्पकतेची सजावट असते. पुढे सौंदर्यदृष्टी, अनुभव कलात्मक आणि आकर्षक पद्धतीने मांडलेले असतात.
वैविध्यता असते. प्रत्येक साहित्यकृतीतील अनुभवांचे प्रकार वेगवेगळे असतात. प्रश्न काय असतात त्या अनुभवांचे वैशिष्ट्ये आपण पाहिली. मानवी जीवनाशी संबंध, सजीवता, संवेदनशीलता, वास्तव. तिसरा आहे वास्तव कल्पना यांचा संगम. चौथा आहे सौंदर्यदृष्टी आणि पाचवा आहे वैविध्य. प्रश्न 3, अनुभवाधिष्ठिता म्हणजे काय? वास्तव जीवनातील प्रत्यक्ष अनुभवांवर आधारित साहित्य म्हणजे अनुभवाधिष्ठित साहित्य होय. त्यात लेखकाच्या स्वतःचे आणि समाजाचे खरेखुरे अनुभव मांडलेले असतात. उदाहरणार्थ प्र. वि. देशपांडे यांचे व्यक्ती आणि वल्ली, व. पु. काळे यांचे घरातलं विश्व, जयवंत दळवींची नाटकं ही अनुभवाधिष्ठित साहित्यकृती आहेत. आता कल्पनाधिष्ठित म्हणजे काय? तर कल्पनाशक्ती, स्वप्ने, प्रतिकात्मकता किंवा काल्पनिक विचार किंवा सर्जनशील विचार आधारित साहित्य म्हणजे कल्पनाधिष्ठित साहित्य होय. यात वास्तवापेक्षा कल्पनारम्य आणि आदर्श जगाचे चित्रण केले जाते. याचं उदाहरण काय? तर कुसुमाग्रजांचे काव्य, गोनी दांडेकरांच्या ऐतिहासिक कादंबऱ्या, शंकर पाटील यांच्या कल्पनारम्य कथा ह्या साहित्य अशा साहित्यकृती कल्पनाधिष्ठित साहित्यकृती होत. प्रश्न 5, अनुभवाधिष्ठित आणि कल्पनाधिष्ठित यांचा फरक काय आहे? बाब अनुभवाधिष्ठित आणि कल्पनाधिष्ठित. आधार वास्तव जीवनाचे अनुभव, अनुभवधिष्ठेनुसार वास्तव जीवनाचा अनुभव होतात. तर कल्पनाधिष्ठित साहित्यकृतीत कल्पनाशक्ती व सर्जनशील विचार येतात. अनुभवदृष्टीमध्ये भाव प्रामाणिक वास्तव दिसून येते, तर कल्पनादृष्टीमध्ये स्वप्नवत आदर्शवादी प्रभाव दिसून येतो. वास्तवाशी जवळीक कल्पकतेमुळे आकर्षक. भावनादृष्टीमध्ये वास्तवाशी जवळीक आणि कल्पनादृष्टीमध्ये कल्पकतेमुळे आकर्षकता वाढते. उदाहरणार्थ वपू काळे, पु. ल. देशपांडे, कुसुमाग्रज, गोनी दांडेकर ही उदाहरणं आहेत. प्रश्न 6, साहित्यकृतीमध्ये अनुभवधिष्ठिता आणि कल्पनाधिष्ठिता यांचा कसा उपयोग होतो? प्रत्येक साहित्यकृती वास्तव अनुभव आणि कल्पनेचा सुंदर संगम असतो. लेखक वास्तव जीवनातील अनुभव घेतो आणि त्यावर कल्पनेचे अलंकरण करत नक्षीकाम करत असतो. त्यामुळे साहित्यकृती भावपूर्ण आणि अर्थपूर्ण व प्रभावी बनते. आता काही बहुपर्यायी प्रश्न आले ते पाहूया की साहित्यकृती म्हणजे काय? तर साहित्यकृती म्हणजे मानवी अनुभवांचे कलात्मक शब्दरूप होय. साहित्यकृतीतील अनुभव कसे असतात? तर सजीव आणि संवेदनशील असतात. अनुभवाधिष्ठित साहित्य कोणावर आधारित असते? प्रत्यक्ष जीवनातील अनुभवांवर आधारित असते. कल्पनाधिष्ठित साहित्याचा आधार कोणता असतो? कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता. व्यक्ती वल्ली हे कोणत्या प्रकारचे साहित्याचे उदाहरण आहे? तर हे अनुभवाधिष्ठित साहित्यकृतीचे उदाहरण आहे. कल्पनाधिष्ठित साहित्य उदाहरण कोणतं आहे? पु. ल. देशपांडे यांचे व्यंगरचना.
नाही, गोनी दांडेकर यांची कादंबरी, सॉरी, गोनी दांडेकर यांची कादंबरी ही कल्पनाधिष्ठित साहित्याचे उदाहरण आहे. साहित्यकृती केवळ वास्तवावर आधारित असते. चूक. अनुभवाधिष्ठित साहित्य प्रामाणिक आणि वास्तववादी असते. बरोबर. की कल्पनाधिष्ठित साहित्य स्वप्नवत व कल्पकतेवर आधारित असते. बरोबर. साहित्यकृतीतील अनुभव आणि कल्पना यांचा संगम असतो. बरोबर. साहित्यकृतीचा उद्देश फक्त मनोरंजन असते. चूक. तर समाजाचे प्रतिबिंब देणे असते. साहित्यकृती ही जे मानवी जीवनाचे कलात्मक प्रतिबिंब असते. समाज आणि मानवी अनुभवाधिष्ठिता म्हणजे साहित्य म्हणजे आधारित साहित्य वास्तव आणि प्रत्यक्ष अनुभवावर आधारित असते. कल्पनाधिष्ठित हे कल्पनारम्य आणि सर्जनशील विचारांवर आधारित असते. साहित्यकृतीत वास्तव आणि कल्पना यांचा संगम असतो. कुसुमाग्रजांचे काव्य हे कल्पनाधिष्ठित काव्य आहे. तर मित्रांनो, हा घटक आपण इथे चांगल्या प्रकारे समजून घेतलेला आहे. या घटकामध्ये साहित्यकृतीमधील अनुभवाधिष्ठित साहित्यकृती आणि कल्पनाधिष्ठित साहित्यकृती या दोन घटकांचा इथे अभ्यास केलेला आहे. अनुभव घटक साहित्यकृती म्हणजे काय आणि कल्पनाधिष्ठित साहित्यकृती म्हणजे काय हे जाणून घेतले. अनुभवाधिष्ठित साहित्यकृती ही मानवाच्या अनुभवांवरती समाजाचा अनुभव घेऊन निर्माण केलेली साहित्यकृती असते. आणि कल्पनाधिष्ठित साहित्यकृती म्हणजे काय, तर लेखकाच्या कल्पनिकतेवरती व सर्जनशीलतेच्या विचारांवरती कल्पनाधिष्ठित साहित्यकृती निर्माण होते. आणि काही वेळेस साहित्यकृती ही अनुभव आणि कल्पना यांच्या संगमातून तयार केलेली असते. लेखकाचे जे अनुभव असतात त्यांना असं कल्पनिकतेची जोड देऊन किंवा अलंकार किंवा नक्षी चढवून साहित्यकृती केलेली असते. यांचा संगम आपल्याला दिसून येतो. तर आपण यांची वैशिष्ट्य पण पाहिले, अनुभवाची वैशिष्ट्ये पाहिली. अनुभवामध्ये वैशिष्ट्ये काय आहेत? मानवी जीवनाशी संबंधित असतं. नंतर मग सजीवता, संवेदनशीलता, वैविध्यता, सत्य आणि कल्पकता यांचा समतोल असतो, सौंदर्यदृष्टी असते. तर हे आपण आज आपण इथे पाहिलेले आहे, अनुभवाधिष्ठित साहित्यकृती आणि कल्पनाधिष्ठित साहित्यकृती. तर आज आपण इथेच थांबूया. पुढील घटकामध्ये आपण पुढील घटकाचा विचार करूया. पण आपण हे एक काय म्हणतात, सारांश घेऊया, सारांश बोलतोय, रिकॅप करूया आपण या घटकामध्ये काय काय पाहिलं की मानवी जीवनाशी साहित्याची अनुभवांची वैशिष्ट्ये आपण जाणली. त्या वैशिष्ट्ये कोणते? मानवी जीवनाशी संबंधितता, दुसरा आहे सजीवता, संवेदनशीलता, वैविध्यता, सत्यता आणि कल्पकता यांचा समतोल, नंतर मग सौंदर्यसृष्टी.
हे अनुभव वैशिष्ट्य आहेत. मग मानवाधिष्ठित याचा अर्थ आपण समजून घेतला की वास्तव जीवनाशी प्रत्यक्ष अनुभवावर ही साहित्यकृती आधारित असते. याची वैशिष्ट्य काय? वास्तवाचे प्रतिबिंब दिसते. लेखक अनुभवलेले जीवन प्रसंग, समाजाचे निसर्गाचे चित्रण याच्यात करत असतो. भावना आणि अनुभवांचे प्रामाणिक दर्शन याच्यात घडते. यांची उदाहरणं काय आहेत? तर पु ल देशपांडे यांचे व्यक्तिबदली, वपू काळे यांचे घरातले विश्व व जयवंत दळवी यांचे वास्तव नाटक. मग कल्पनाधिष्ठित साहित्यकृती म्हणजे काय? कल्पना शक्ती आणि सर्जनशील विचारावरती आधारित ही साहित्यकृती असते. याचं वैशिष्ट्य काय आहे? तर वास्तवापेक्षा कल्पनावर जास्त भर असतो. आश्चर्यकारक, कल्पनारम्य आणि काव्यात्मक जगाचे दर्शन घडवून देते. स्वप्न, इच्छा, आदर्श, प्रतिकात्मक कथानक या गोष्टींचं दर्शन करून देते. यांचे उदाहरणं काय आहेत? कुसुमाग्रजांचे काव्य, गोनी दांडेकरांची पौराणिक ऐतिहासिक कादंबरी, शंकर पाटीलांचे कल्पनालेखन. तर निष्कर्ष काय आहे? तर साहित्यकृती ही अनुभवाधिष्ठिता आणि कल्पनाधिष्ठिता यांचा संगम असतो. वास्तव अनुभवावर कल्पनाशक्तीची नक्षी चढवूनच खरी साहित्यकृती जन्मते. तर मित्रांनो, हा घटकाचा आपण रिकॅप पण केलेला आहे. यात अनुभव आणि कल्पना यांवरती निर्माण झालेला साहित्यकृतीचा आढावा घेतलेला आहे. तर आज आपण इथेच थांबूया. पुढील घटकामध्ये पुढील घटकाचा विचार करूया. धन्यवाद.